माझी मोठी जाऊ, मी त्यांना दीदी म्हणत होते. त्या एक दिवस माझ्याकडे आल्या आणि मला म्हणाल्या, हर्षदा, मी आणि तुझे भैया मुलांची मनापासून वाट बघत आहोत. तू मला माझ्या लहान बहिणीसारखी आहेस. तुझी मुलं मला माझ्या मुलांसारखी वाटतात. तू त्यांना घेऊन आमच्याकडे येते ते खूप चांगलं करतेस. त्यामुळे मला त्यांचा खूप लळा लागला आहे. आमचं मन एकटं राहून खूप बोर होत असतं, पण जेव्हा ही मुलं येतात तेव्हा आमचं मन यांच्यामध्ये गुंतत असतं, खूप आनंदी होत असतं, असं दीदी मला नेहमीच म्हणत होत्या. पण मी त्यांच्या बोलण्याला थोडीशी स्माईल देऊन रिप्लाय करत होते आणि मी नेहमी तसंच करत होते, जास्त काही बोलत नव्हते. माझे मोठे दीर, त्यांना मी भैया म्हणत होते. ते एका चांगल्या पदावर नोकरी करत होते, त्यामुळे त्यांच्या घरात सगळ्या कामांना नोकर होते. दीदी सगळा वेळ फक्त बसून माझ्यासोबत टाइमपास करत असायच्या. असंच मी एकदा त्यांच्याकडे गेले होते. त्यांच्या स्वयंपाकघरातून फोडणीचा खूप छान वास येत होता. माझी मुलं खेळत होती. काही वेळाने जेवणाच्या टेबलावर पाहिलं तर दीदींनी त्यांच्या नोकरांकडून माझ्या आवडीचं जेवण बनवून घेतलं होतं. मी आतून खूप आनंदी झाले होते, कारण जेवणाच्या टेबलावर सगळे पदार्थ माझ्या आवडीचे होते. ते बघून माझी भूक अजूनच वाढली होती. जेवण झाल्यानंतर मी माझ्या मुलांना झोपण्यासाठी रूममध्ये घेऊन गेले. दीदींचं घर खूप मोठं होतं, त्यामुळे त्यांनी पाहुण्यांसाठी एक रूम केली होती. जेव्हा मी त्यांच्या घरी जायचे तेव्हा त्याच रूममध्ये माझं सामान ठेवत होते. माझी दोन्ही मुलं खेळून थकल्यामुळे लगेच झोपी गेली. मीही झोपण्यासाठी तयारी करत होते. तेवढ्यात दीदी रूममध्ये आल्या. मी माझ्या सासूच्या टेन्शनमुळे खूप नाराज होते, कारण आमच्या दोघींचं भांडण झालं होतं. त्यांची मला खूप काळजी वाटत होती. दीदी जेव्हा रूममध्ये आल्या तेव्हा माझा नाराज चेहरा बघून त्यांना टेन्शन आलं. पण त्यांनी मला विचारलं की हर्षदा, काय झालं आहे? तुझा चेहरा एवढा नाराज का वाटत आहे? मग मी म्हणाले, काही नाही दीदी, प्रवासामुळे मी खूप थकले आहे. मग दीदी म्हणाल्या, असं आहे का? बरं ठीक आहे, मग तू आराम कर आणि शांतपणे झोपी जा. त्या माझी खूप काळजी करत होत्या. माझ्या काळजीपोटी म्हणाल्या, तुझंही बरोबर आहे, खूप लांबचा प्रवास असल्यामुळे हे असं होत असेल. मी तुझ्या कमरेची मालिश करून देते, म्हणजे तुला बरं वाटेल आणि झोपही चांगली लागेल. कारण माझ्याकडे एक खास तेल आहे, जे लावल्यानंतर तुझं कमरेचं दुखणं असंच गायब होईल आणि ते तेल लावल्यामुळे शरीरातील सगळी हाडेही मजबूत होण्यासाठी मदत होते. दीदी मला हे सगळं अगदी प्रेमाने समजावून सांगत होत्या. त्या ते तेल आणण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेल्या. मी फक्त पडून राहिले होते आणि विचार करत होते की जर आईंनी दीदीचं माझ्यावरचं प्रेम बघितलं तर त्यांचा सगळा राग नाहीसा होईल. हे माझ्या डोक्यात विचार चालू होते. तेवढ्यात दीदी ते तेल घेऊन आल्या. सोबत त्या त्यांच्या एका मोलकरणीला घेऊन आल्या होत्या. त्या मोलकरणीच्या हातात दुधाचा एक ग्लास होता. दीदी मला म्हणाल्या, हर्षदा, तू आधी हे दूध पिऊन घे आणि नंतर पोटावर झोपून घे आणि कंबर जरा उघडी ठेवून झोप, म्हणजे मला तुला कमरेची मालिश चांगली करता येईल.
मग मी दिदींनी सांगितल्याप्रमाणे केलं. दूध पिलं आणि पोटावर कंबर मोकळी करून झोपले. दीदी माझ्या कमरेची खूप छान मालिश करू लागल्या. त्यांच्या हातात जादू होती. मला मालिश करताना खूप छान वाटत होतं. माझी मुलं माझ्या साईडला झोपली होती. मालिश करत असताना दीदी मला काही प्रश्न विचारू लागल्या. म्हणाल्या की तुला इकडे येताना आई तुला अडवत तर नाही ना? त्यांचा हा प्रश्न ऐकून मी एकदम शांत झाले होते. मला खूप कन्फ्युजन झालं होतं, कारण यावेळी पहिल्यांदाच आईने मला इकडे येण्यासाठी नकार दिला होता आणि दीदींनी हा प्रश्न मला आज पहिल्यांदाच विचारला होता. माझ्या मनात विचार आला की या दोघींचं काही कनेक्शन तर नाही ना, असं वाटू लागलं होतं. पण मला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. मग मी दीदींना म्हणाले, आई मला का नको म्हणतील इकडे येण्यासाठी? आजपर्यंत त्यांनी इकडे येण्यासाठी अडवलं नाही. मी आज दीदींना खोटं बोलले होते. त्या गोष्टीसाठी मला लाजही वाटू लागली होती. पण मी तरी कोणत्या तोंडाने दीदींना सांगणार होते की आई मला इकडे येऊ नको असं म्हणत होत्या. या गोष्टीपासून दीदी खूप अंजान होत्या, त्यामुळे त्यांना खूप आनंदही झाला होता. त्यांना या गोष्टीची जराही भनक नव्हती की मला आईने इकडे येण्यासाठी आज अडवलं होतं. पण मी ही खरी गोष्ट सांगून दीदींना नाराज करू इच्छित नव्हते. मला आज जरा वेगळं फील होत होतं. ते काय होत होतं मलाही समजत नव्हतं. मला इकडे येऊन 2 दिवस झाले होते आणि आजही दीदी रात्री आमच्या रूममध्ये आल्या होत्या. मी कारण विचारल्यावर म्हणाल्या की मी मुलांना पाहायला आले आहे, ते झोपले की नाहीत. मुलांना झोपलेलं बघून त्या आजही माझ्यासाठी कोमट केलेलं तेल घेऊन आल्या होत्या माझ्या कमरेची मालिश करण्यासाठी. दुसऱ्या दिवशीही त्यांनी माझ्या शरीराची मालिश केली होती. त्यांनी मालिश केल्यानंतर मला एक वेगळाच आराम मिळत होता. मालिश झाल्यानंतर मी गाढ झोपी जात होते. तिसऱ्या दिवशी पण तेच झालं. दीदी मुलं झोपली आहे हे बघून मला मालिश करण्यासाठी तेल घेऊन आल्या. त्यांनी मालिश केल्यानंतर मला आराम मिळाला होता. आता मलाही त्यांनी मालिश करावं असं रोज वाटत होतं. मला त्यांच्या मालिशची आता सवय झाली होती. मी त्यांना लाजून म्हणायचे, दीदी माझ्यासाठी एवढं कष्ट नका घेऊ. तेव्हा दीदी मला अगदी प्रेमाने समजावून सांगायच्या की तू माझ्या लहान बहिणीसारखी आहेस, तू कायम ठीक आणि सदृढ राहावी असं मला वाटतं, त्यामुळे मी तुझी एवढी काळजी घेत असते. मालिश केल्यानंतर मी गाढ झोपी जायचे आणि मला कोणत्याच गोष्टीचं भान राहत नव्हतं. आता हे रोज रात्री असंच होत होतं. पण मी जेव्हा सकाळी उठायचे तेव्हा मला एक वेगळंच फील येत होतं. एक दिवस मी जेव्हा सकाळी उठले तेव्हा पाहिलं की माझ्या बेडवर भैयांचं घड्याळ पडलेलं होतं, कारण अशा प्रकारचं घड्याळ तेच घालत होते. मी रोज त्यांच्या हातात ते घड्याळ बघत होते. ते घड्याळ माझ्या बेडवर पाहून मी खूप हैराण झाले होते. पण मी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पण दुसऱ्या दिवशी मी माझ्या रूममध्ये भैयांचा शर्ट पडलेला पाहिला. आता मला खूप भीती वाटायला लागली होती, कारण मी जेव्हा रात्री झोपायचे तेव्हा माझ्या रूममध्ये असं सामान नसायचं. पण मी जेव्हा सकाळी उठायचे तेव्हा मला 2 दिवसात या सगळ्या गोष्टी मिळत होत्या.
माझी मुलंही मी झोपण्याच्या आधी झोपत होती आणि मी सकाळी उठल्यानंतर ती उठत होती. मग भैयांचं हे सगळं सामान इथे कसं यायला लागलं या गोष्टीचं मला खूप टेन्शन यायला लागलं होतं. मला इकडे येऊन आता एक आठवडा झाला होता. आज इकडे माझा 8वा दिवस होता. आजही माझ्यासोबत असंच काहीतरी झालं होतं. त्यामुळे आता मला सत्य जाणून घ्यायचं होतं. या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी दिदीपासून सुरुवात केली, कारण दिदीच मला या गोष्टी सांगू शकत होत्या. पण मी त्यांना डायरेक्ट याबद्दल विचारू शकत नव्हते, कारण त्या मला चुकीचं समजतील असं मला वाटत होतं. मला आता माझ्या इज्जतीची खूप काळजी वाटायला लागली होती. हे कोणतं सत्य होतं ज्याला माझं मन मानायला तयार नव्हतं. खरंच दिदी आणि भैया माझ्यावर एवढे प्रेम करत होते, ते माझ्यासोबत एवढं वाईट वागतील याचा मी जराही विचार केला नव्हता. मला जराही विश्वास बसत नव्हता की माझ्या मनामध्ये नको ते प्रश्न यायला लागले होते. एक दिवस मला दिदीने येऊन सांगितलं की तू एवढी काळजीत का वाटत आहेस, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? मग मी त्यांना म्हणाले, मला काहीही झालं नाही, माझी तब्येत अगदी ठणठणीत आहे, फक्त मुलांमुळे मी थोडी थकून जाते, बाकी काही नाही. मी माझ्या नवऱ्याला इकडून घेऊन जायला सांगितलं तर ते म्हणाले, तुला माहीत नाही का, आई वैष्णवी देवीला गेली आहे आणि मलाही यायला अजून काही दिवस लागतील, त्यामुळे घरी कोणी नाही, त्यामुळे तू अजून काही दिवस भैया आणि वहिनीकडेच राहा, तेच ठीक राहील. तसंही मुलांनाही तिकडे राहायला आवडतं. माझी सुट्टी झाली की मी तुला घ्यायला येतो. आई यात्रेसाठी गेल्या होत्या हे त्यांनी माझ्यावरच्या रागामुळे मला सांगितलं नव्हतं, पण माझ्या नवऱ्याला सांगितलं होतं. त्या अजून माझ्यावर नाराज होत्या. एक दिवस मी मुलांसोबत टेरेसवर गेले होते. तेवढ्यात अचानक दिदीही तिथे आल्या आणि मला म्हणाल्या, काय झालं, तुझी तब्येत ठीक आहे ना? आता मी दिदींच्या या प्रश्नावर हैराण झाले होते, कारण मला वाटत होतं दिदी माझ्या तब्येतीची एवढी का काळजी घेत होत्या आणि कधीपासून त्या सारखं सारखं माझ्या तब्येतीबद्दल चौकशी का करत होत्या. मला आता दिदींवर संशय येऊ लागला होता. त्या माझ्याजवळ येऊन बसल्या. मग मी त्यांना म्हणाले, माझी तब्येत तर ठीक आहे दीदी, वातावरण चांगलं झालं होतं, त्यामुळे मी मुलांसोबत टेरेसवर आले होते. मग दिदींचा मी हात पकडला आणि हलकासा दाबून त्यांच्याकडे बघून एक स्माईल दिली. त्यावेळी मी एक गोष्ट नोटीस केली होती की दिदींच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू आलं होतं. रोज माझ्यासोबत हेच होत होतं. जेव्हा दीदी मला मालिश करायच्या तेव्हा मी गाढ झोपी जायचे, पण जेव्हा सकाळी उठायचे तेव्हा कोणती ना कोणती तरी एखादी भैयांची वस्तू माझ्या बेडवर पडलेली असायची. एक दिवस माझ्या मुलीने जे सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी मुलगी मला म्हणाली, आई, मोठे बाबा काल रात्री तुझ्याजवळ झोपले होते. मग मोठ्या आईने मला जवळ घेतलं आणि मला झोपवलं.
आता मला समजत नव्हतं की एवढं सगळं माझ्यासोबत होत आहे तरी मला काहीच का समजत नाही. आणि माझी झोप तर अशी होती की जरा जरी आवाज आला तरी मला लगेच जाग येत होती. पण इकडे आल्यापासून मला एवढी गाढ झोप का लागत होती हे मला समजत नव्हतं. माझी मुलगी उठून परत झोपली हे मला कसं समजलं नाही. जेव्हा माझ्या मुलीने मोठे बाबा माझ्याजवळ झोपले होते तेव्हा माझी मोठी आई पण आपल्याच रूममध्ये होती हे ऐकल्यानंतर तर माझ्या अंगावर काटाच आला होता आणि हीच गोष्ट माझ्या डोक्यामध्ये सारखी सारखी यायची. त्यामुळे मी आजकाल शांत शांत राहायला लागले होते. थोड्या वेळाने दीदी खाली निघून गेल्या. आता माझा संशय या गोष्टीकडे पहिल्यांदाच जात होता की माझ्या मनात नसतानाही दीदी माझ्या कमरेची मालिश का करत होत्या. नको म्हणाले तरी जबरदस्तीने मालिश करायच्या. यानंतर मी गाढ झोपी जायचे आणि त्याच सकाळी उठल्यावर भैयांचं कोणतं ना कोणतं तरी सामान माझ्या रूममध्ये बेडवर भेटणं आणि माझ्या मुलीने आज जे सांगितलं यावरून एक लक्षात येत होतं की माझ्यासोबत काहीतरी चुकीचं होत आहे आणि या सगळ्या गोष्टी छोट्या नव्हत्या. आणि जेव्हा मी सकाळी उठायचे तेव्हा मला असं वाटायचं की माझ्यासोबत नक्की रात्री काहीतरी होत आहे, कारण सकाळी सकाळी मला खूप थकल्यासारखं वाटत होतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून वाटत होतं की मी आजच माझ्या मुलांना घेऊन आपल्या घरी जावं. माझ्या नवऱ्याचाही मला रोज फोन येत होता, पण मी हे सगळं विसरून इथून हार मानून जाऊ शकत नव्हते. मला सत्य काय आहे ते जाणून घ्यायचं होतं. त्यामुळे मी माझ्या घरी जायचं रद्द केलं. मी इथे अजून 2-3 दिवस राहायचं ठरवलं. मी आता विचार करू लागले होते की या सत्यापर्यंत कसं पोचायचं आणि रात्री भैया माझ्या रूममध्ये येऊन माझ्यासोबत काय करतात. जर मी याबद्दल दीदीसोबत बोलले तर बदनामी तर माझीच होणार होती. याच भीतीमुळे मी याबद्दल कोणाशी काही बोलले नाही. माझे विचार फिरून फिरून त्या रात्रीच्या सर्व घटनांवर जात होते. मग मी जागेवरून उठले आणि माझ्या मुलांना घेऊन खाली आले आणि माझ्या रूममध्ये जाऊ लागले. तेवढ्यात मला भैया येताना दिसले. त्यांनी जसं मला पाहिलं तसं त्यांचे डोळे खाली केले होते. ते माझ्या जवळून गेले, पण त्यांनी माझ्याकडे जराही पाहिलं नाही. त्यांच्या या हालचालीवर मी अजून हैराण झाले होते, कारण रात्री रोज माझ्याजवळ येणारा माणूस दिवसभर माझ्या समोरही येत नव्हता. चाललं होतं मला काहीच समजत नव्हतं. या सगळ्या विचारांमुळे माझं डोकं खूप दुखायला लागलं होतं. यामुळे मी तिथेच खाली डोकं धरून बसले. एवढा विचार करून मला सोल्युशन सापडत नव्हतं. मग मी तिथून उठले आणि माझ्या रूममध्ये निघून गेले. मी आता रूममध्ये बसून एक प्लॅन केला. माझी मुलं बाहेर खेळत होती. मी आता रात्र कधी होते याची वाट बघत होते. संध्याकाळ झाल्यावर मी फ्रेश झाले. फ्रेश होऊन बाहेर आले तर दीदी आणि भैया जेवणासाठी माझी वाट बघत होत्या. मी जेव्हा आले तेव्हा दीदी म्हणाल्या, हर्षदा ये बस जेवायला, मी मुलांना जेवण घातलं आहे, तू आरामात तुझं जेवण कर.
मग मी दिदींच्या बाजूच्या खुर्चीवर जाऊन बसले. आज मी त्या दोघांसोबत रोजच्यापेक्षाही प्रेमाने राहायचं ठरवलं होतं, कारण मला त्यांना संशय येऊ द्यायचा नव्हता की माझ्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू आहे आणि मला त्या नवरा बायकोवर डाऊट आला होता. मला भैयांचं तोंड बघून खूप राग येत होता, पण मला सत्यापर्यंत जायचं होतं, त्यामुळे मी त्यांच्यासोबत हसत राहायचं ठरवलं होतं. मला जेवणही करू वाटत नव्हतं, पण सगळ्यांसमोर जबरदस्तीने जेवावं लागलं. दीदी माझ्याकडे बघून म्हणाल्या, हर्षदा तू बरी आहेस ना? आता हा प्रश्न मला त्यांनी याआधी खूप वेळा विचारला होता. आणि पुढे म्हणाल्या, तुला चक्कर वगैरे तर येत नाही ना? मी अजून जेवण नुकतंच चालू केलं होतं. मग मी दीदींना म्हणाले, तुम्ही जसं म्हणत आहात असं मला काहीच होत नाही, माझी तब्येत एकदम चांगली आहे. जेवण झाल्यानंतर मी मुलांना झोपवण्यासाठी माझ्या रूममध्ये मुलांना घेऊन गेले. थोड्या वेळाने मुलं पण झोपली. आता मी दीदींची येण्याची वाट बघत होते. काही वेळानंतर दीदी माझ्या रूमचा दरवाजा उघडून आतमध्ये आल्या आणि माझ्याजवळ येऊन बसल्या आणि मला दूध प्यायला दिलं. येताना कमरेला मालिश करण्याचं तेलही घेऊन आल्या होत्या, पण मला आज दूध पिण्याचं मन होत नाही असं म्हणून मी दूध पिण्याचं टाळलं. आज मला दीदी ज्या तेलाने मालिश करत होत्या ते तेल मी बदलून टाकलं होतं. मग दीदींनी मी ठेवलेल्या तेलाने माझ्या कमरेची मालिश केली आणि निघून गेल्या. त्या गेल्यानंतर लगेच मी माझी कंबर साफ केली होती. आता मला झोप येत होती, पण मी स्वतःला खूप समजावत होते, कारण मला आज जराही झोपायचं नव्हतं. पण आज भैयांची तब्येत खराब झाली होती. मी सगळी रात्र जागून काढली, पण भैया माझ्या रूममध्ये आज आलेच नाहीत आणि मला आता झोपही येत नव्हती. आज तर माझा प्लॅन फ्लॉप झाला होता, कारण भैयांना आज खूप ताप आला होता. हे मला जेव्हा समजलं तेव्हा मी माझ्या रूममधून बाहेर येऊन बघू लागले बाहेरचं वातावरण कसं आहे. तेवढ्यात मला दिदींच्या रूममधून आवाज येऊ लागला. भैया दिदींना तापावरचं औषध मागत होते आणि दिदी ते औषधाच्या बॉक्समधून आणण्यासाठी गेल्या होत्या. मी त्यांना बघून लपून बसले. भले माझा प्लॅन फ्लॉप झाला होता, पण मला एक गोष्ट नक्की समजली होती की त्या तेलामध्ये काहीतरी गडबड नक्कीच आहे. मी तेल बदलल्यानंतर मला झोप आली नव्हती. मी उद्याही हाच प्लॅन करायचं ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी दिदींच्या रूममध्ये चोरून जाऊन तेलाची अदलाबदल केली. मला आता माहीत होतं की रात्री दिदी हेच तेल घेऊन येणार. दुसऱ्या दिवशी मी दिदींची कालसारखी वाट बघू लागले. आजही सेम तेच झालं. आज मी दूध नंतर पिते असं सांगितलं आणि माझ्या कमरेची मालिश करून घेतली. जेव्हा दिदी मालिश करून निघून गेल्या तेव्हा मी तो दुधाचा ग्लास बाथरूममध्ये ओतून दिला.
आणि मी गाढ झोपल्याचं नाटक करू लागले. काही वेळ गेल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली की माझ्या रूमचा दरवाजा उघडून आतमध्ये कोणीतरी आलं आहे. पण ते दुसरं तिसरं कोणी नसून दिदी होत्या. त्यांनी मला काळजीपूर्वक पाहिलं की मी झोपली आहे की नाही. मला गाढ झोपलेलं बघून दिदी बाहेर निघून गेल्या. मी शांतपणे माझ्या जागेवर झोपले होते. हळूहळू रात्र निघून चालली होती. तेवढ्यात माझ्या डोळ्यासमोर जे आलं ते विश्वास न बसण्यासारखं होतं. माझा श्वास एकदम थांबला होता. मला जे दिसलं ते खूप धक्कादायक होतं. आता जो माणूस माझ्या रूममध्ये आला होता त्याचा आवाज ऐकून माझा माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. दीदी आणि भैया दोघेही माझ्या रूममध्ये आले होते आणि ते दोघे जे काही बोलत होते ते ऐकून अंगावर सरसरून काटा आला होता. मी जे ऐकलं होतं ते सगळं खरं होतं. ते सगळं ऐकून मी खूप हैराण झाले होते. मला आता समजलं होतं की आई मला यावेळी इकडे यायला का नको म्हणत होत्या. त्यांचा अर्थ मला आज समजला होता. त्यामुळे आईंचं बोलणं मला सारखं सारखं आठवायला लागलं होतं. मला आईच्या चेहऱ्यावरची काळजी आज समजली होती. मला त्यांचं बोलणं सहन नाही झालं, म्हणून मी रागाने उठले, कारण मी खूप कठीण काळातून जात होते आणि आई माझ्यासाठी प्रार्थना करण्यासाठी यात्रेला गेल्या होत्या. दीदी भैयांना माझ्या रूममध्ये घेऊन आल्या होत्या आणि त्यांना म्हणत होत्या, हे बघा, तुम्ही रोज इथे हिच्यासोबत रात्र घालवत असता, पण ही अजूनपर्यंत प्रेग्नेंट का नाही राहिली? ही हिच्या नवऱ्यापासून 2 महिन्या अगोदरच प्रेग्नेंट राहिली होती. हिने 2 मुलांनाही जन्म दिला आहे. आता ही 2-3 दिवसात तिच्या घरी निघून जाईल. पण मला वाटतं या 2 दिवसात हर्षदा प्रेग्नेंट राहिली पाहिजे आणि जेव्हा मला समजेल की ही प्रेग्नेंट आहे तर मग मी हिला आपल्या घरातून जाऊ देणार नाही. हिची खूप काळजी घेईल. हेच नाही तर तिची डिलिव्हरी पण मीच करेल आणि नंतर हिच्यावर कोणता तरी आरोप लावू आणि तुम्हीही बोला की हे मूल माझंच आहे. आपण हिच्या नवऱ्याला पटवून देऊ की तुमच्या दोघांचं अफेअर चालू आहे आणि मूल घेतल्यानंतर हिला आपल्या घरातून हकलावून देऊ. नंतर ही कुठे जरी गेली तरी तिची काळजी आपण का करायची? फक्त आपल्याला आपल्या मुलाशी मतलब आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपण हे सगळं प्लॅनिंग मुलासाठीच तर केलं आहे. आता मला जास्त वेळ नाही घालवायचा. लवकरात लवकर तुम्ही तुमचं काम करा, म्हणजे आपला प्लॅन सक्सेस होईल. मग भैया दीदीला म्हणाले, मी तर रोजच हिच्यासोबत रात्र घालवत असतो. माहीत नाही ही अजून कशी काय प्रेग्नेंट राहिली नाही. तसंही डॉक्टरांनी माझ्यामध्ये काहीच फॉल्ट सांगितला नाही, तुझ्यामध्ये सांगितलं आहे. मी तर एकदम फिट आहे, तरीही ही अजून प्रेग्नेंट का नाही राहिली? आता मला समजलं होतं की या दोघं नवरा बायकोचं माझ्यावर आणि माझ्या मुलांवर का प्रेम होतं ते.
कारण यात त्यांचा वाईट हेतू होता, म्हणून हे दोघे आमच्यावर प्रेम असल्याचं नाटक करत होते. माझ्या सासूबाईंना आधीच संशय होता, म्हणून तर त्या मला इकडे येऊ देत नव्हत्या. मला हे सगळं समजल्यावर खूप रडू आलं होतं. माझा रक्ताच्या नात्यावरचा विश्वास उडाला होता. हे खरं होतं की दिदींना आणि भैयांना मूल होत नव्हतं, म्हणून ते दोघे खूप कठीण परिस्थितीतून जात होते. पण त्यांनी माझा असा गैरफायदा घेण्याचा विचार कसा केला? त्यांनी जे माझ्यासोबत केलं होतं त्यामुळे माझा संसार बर्बाद झाला असता, कारण माझ्या नवऱ्याच्या मनात विष कालवण्याचा त्यांचा प्लॅन होता आणि माझ्यावर कोणी विश्वासही ठेवला नसता, कारण हे दोघे खूप पोचलेले होते. यांनी NDA रिपोर्टही बनवले असते. मी देवाचे खूप आभार मानले, कारण मी अजूनपर्यंत भैयांपासून प्रेग्नेंट राहिले नव्हते, नाहीतर माझं आयुष्य पूर्ण मातीमोल झालं असतं. मला आता माझीच लाज वाटू लागली होती, कारण मी दिदींच्या आंधळ्या प्रेमावर विश्वास ठेवला होता.